कुठे काय लावलाय?
बाब मामा ना.
आवला आवला पाकडा, पाऊस येईल पुन्हा बसावं लागेल भिजल्यावर अब्द.
धर ग, धरा माय, तुमचा मुग आम्हाला नीट करायला लावायला का?
काय करावं मग आता? काय होतंय केलं तर काय बिघडत आहे का?
प्याकाट ना प्याकाट गेलं माय.
म्हणलं जातीला कमी भरतंय का? कमी भरतंय माणूस.
खाऊन हागलात की खाऊन मग करायची ना खाऊन.
काय
मरणाच्या शेंगा म्हण शेंगा खाऊ घातल्या असत्याल की जीवांना. त्याचा तरी जाणीव करी जा की माय.
एवढा मोठा मुग काढला, एवढा मोठा मुग बदडू लागला, एवढा मोठा मुग उधडू लागला, एवढा मोठा मुग निसू लागला.
मग एक कटा दिलाय का?
एक कटा एवढ्या मोठ्या कामाचा एक कटा.
काय सगळं काम काय तुम्हीच केलं का? माझे पायलीचे 15 ना आदमीचे 16 माणसं आहेत ते.
हा मग कशालाच आम्हाला बोलवील तर मग
बोलवलं होता हातभार लावायसाठी.
कुठे गेली माझी गेली का पिसाळलेली खायला?
गेली
मेंढरावानी काय उरत की जरा पटा पटा हात चालव की.
बावड्या असं येते का करतो असं?
नाही ढिगावर बसला कुठला ढीग तरी हल्लाय का आमच्या समोर? बघा बरं खाली.
कर गे,
आज आम्हाला खाता हलवायला आला.
कर की पटकन.
काय लज्जा ऐकून खाल्ली का खाय तुम्ही?
काय असं?
कुणी लाज वाटते का जरा मोठा वडीलधाऱ्या माणसाला असं बोलायला?
दीदी पशी, दीदी पशी जाऊन दीदी बघ कशी हसते. दीदीवर नाही लावत.
काय तुम्हाला बोलावं? तुम्ही कोणत्या हावड्या आळ्या मोळ्याच्या हौशी
मग काय तर खायला बघ तुझं
खरबुड्या डोळ्याच्या.
तुम्हाला बसायचंय
असं कर बरं.
नीट बोलत.
काय तोंडाच्या इथं येऊन बसताय, मला वाकडं दाखवायला लागलाय.
घेतला शॉट.
ऐ काय तोंडाच्या अशी कशी लेकरं आहेत ग माय तुझे?
तुमचं वळण लागलंय त्यांना येण्या जाण्यानं.
माझ्या जवळ बसून मला वाकडं दाखवायला लागलाय.
भाऊ इकडे पकड बरं, पकड.
तिकडं. मला नाही येत पकडाय.
फक्त असं पकडायचे तुला.
दुसरीकडे धरतील असं असा ए जरा नीट घे की माय.
आवला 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 पटा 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 आवला.
असा घे की.
उगा लावू नका.
बरं ही पकड.
घडीला पार नेहरीला दुपार.
ते बघ कसं कोणी गेलता बघा.
मुठभर दाण्याला त्यालाच म्हणतात मुठभर घुगऱ्यान साऱ्या रात मचमच.
जा.
हा चमचा उतरा पटकन.
पटपट उरका. मुठभर घुगऱ्यान साऱ्या रात मचा मचा खायचं.
धर ग धराय.
सांगायला लागला का आम्हाला?
आय मुरकीना बी गेलाच माय जरा. तिला बोलवा की चिपट्यावाने नाका तिला.
लेकराला झालं,
हे काय मग तुमच्या नाकाची यायची बसेल कोण तू का?
लेकराला पाजायला लागली जरा.
म्हणजे स्वतःच्या सुनाला म्हणजे बाय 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 बाय, बारक्या सुनाला घरामध्ये ठेवलं चांगलं, तिला काही नीट न ग, आणि मोठ्या सुनाला मा एवढं मोठं काम करायला लावायला गे मावशी.
मग त्यायचंच आहे का कोणाचा दुसऱ्याचं आहे बाहेरल्याच? मोठ्या सुनाचं तरी आणि बारक्या सुनाचं तरी त्यांचंच आहे की सगळं काय आहे ते. का लोकाचं आहे का तुमचं आहे?
आम्ही कुठं म्हणलं का आमचं आहे म्हणून? ती बघा बारका लेक कसा तुमचा तिकडा बसलाय मोबाईल चिवडीत.
हा येईल की आता.
तीन दाणे असे चिपकलेले सारखं
ए घ्या माझ्या मावशी पटकन आवरून, इथं नाही तुम्हाला बोलाय आता मला अवतार.
आकर वाटत तू बघ. आकर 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 पटकन.
उपासाचा सकाळपासून काय खाल्लं नाही, 3 वाजत आले असते आता.
मी दुसरं काय चाललं पण लय मारायचं. एक दाणा फुटला, दोन
आज गोकुळ आश्रम हाय वाटतं.
उपास तापास हाय माणसाला आज.
कुणाला उपास आहे?
मला आज काय आहे माहिती तरी आहे का तुम्हाला?
शाबू खायला मिळतंय.
शाबू नाही केला.
मी तर अजून माझ्या जीवाला अजून खायला काय केलं नाही, कामानं झालं नाही. तुम्ही कुठं दात घासून दाताचं पाणी गिळत बसला माझ्यापाशी. माझं गिळणं होईना मला.
मावशी मावशी मावशी, तुमच्या बारक्या नातीचं गोकुळ अष्टमी, तुमच्या बारक्या लेकाची गोकुळ अष्टमी करायची का आपण?
हो, बारक्या लेकाचीच करायची, बारक्या लेकाच्या लेकाची नाही करायची.
करायची की.
बारक्या लेकाची करायची का?
हा बारक्या लेकराची करायची की. फुलं बिलं आणा की कुठून तरी आणा.
त्याच्या हाताचं माप घेऊ का मी? काय काय पण गोकुळ अष्टमी
आज उद्या दही हंडी. दही हंडी.
माहिती ना उद्या दहीहंडी
आपल्या इथं बनवत नाहीत का ग दहीहंडी?
आपल्या इथं बनवतेत का काय आता दहीहंडी उद्या?
काय दहीहंडी
आली बघा लासर सून सासूच्या सुपावर.
हो.
आपण बनवायची.
लेकर लेकर आमच्या शाळेत.
हे आहे का भाकरी ठोकणार तुमचं?
बोला काहीतरी,
काय उचल ना.
हा
बोला.
हे म्हणला की आपण बनवू दहीहंडी.
हा बनवा.
मी म्हणलं मागता कुठे ती म्हणजे काय
ए बाबा, तिला चहा तरी बनवायला लावलं.
चहा. माय सुनवाई बोला काहीतरी.
काय बोलायचं आता?
काय बोलाव बाबा, आमचा उन्हानं जीव कासाई कासाई झाला या.
इथं आमचा जीवाला अवसर नाही राहिला इथं बोलाय.
तर इथं
हाता चालू, तोंड चालू, माणसं खाऊ, जनावर नाव.
काय काय करावं आणि काय काय नाही. अगं बायो, जांभळ्या आल्या का मला बी.
मला वाटलं आई रडायचं लागली काय की.
का ग माय कशामुळं?
बघ आई झालं का? आई
हा हो.
नाही झालं वाटत ती तुम्हाला नाही झालं का?
नमस्कार मित्रांनो, ही बघा आता ह्या काही आमची कोप पाण्यामध्ये वाहत चालली. हे आमचा मूग गेला, ही बाजरी गेली, ह्या काही मका इकडं आहे, ह्या काही मका सगळं आता तळ भरायला लागलाय. आनंदाची गोष्ट आहे. काय त्याचं आता काय करावं, काय आता हे नुकसान भरपाई काय आम्हाला काय कुणाला मागता येत नाही, काय नाही. गेलं आता हे पाणी तळ भरलं, तळ भरलं हे आम्हाला बी आनंद आहे. पाणी तळ्याला भरपूर यायला लागले, वाढायला लागले, सगळे जग दुनिया जगल, ऊस लावतील लोक. चांगला आनंदाची गोष्ट आहे तळ भरलेलं. माझं एवढं सांगून धन्यवाद करतो मी.
तरी गलीमध्ये आपला मूग तरी निघाला म्हणून बरं झालं.
हा, माझा मूग निघाला, मला सगळा माझा पदरात मूग पडला. झाली थोडी फार नुकसान झाली म्हणा, पण सर्वा फिरवा राहिला होता माझा. येता जाते आपलं खाल्लं जनावरा ढोरांना खावत होत्या, खाऊ द्या म्हणलं. काही ना काही माझ्या पदरात पडलं, काय एवढं काही नाराज व्हायचं काम नाही. हे बघा आमची मका, हे बघा हे कसलं आलतं तळ्याच्या कडीला पेरलं होतं आम्ही. ह्या काही आमची कोप कशी वाहत चालली पाण्यात बघा, सगळं आमचं पाण्यामध्ये चाललं. ह्या काही आमची कोप कशी पाण्यात डवलायला लागली बघा. ह्या का कशी कोप आमची डवलायला लागली पाण्यात आहे का. ह्या का बघा, हे कसं पाणी आवना तळ भरायला लागलं कसं दिसतंय. जाऊ द्या, यंदा गेलं तर गेलं, आणि पुढल्या वर्षी काही ना काही येईल आम्हाला. फुलाची फुलपाकळी काय का ना पण येईल. तळ लवकर जर भरलं म्हणजे सगळ्याच्या चार मुखात ऊस लावतील लोक, मोलमजुरी होईल, सगळं पाणी सगळ्याला पुरं. काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही लोकांना. तळ यंदा लगे लगे 8 दिवसामध्ये तळ्याची लेवल होती या. त्यांना ऊस लावा, काही लावा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. पाणी भरपूर या. तळे भरल्यावर आता एक 8 दिवसात तळ भरतंय बघा हे. आता झाली, आता लेवल थोडी राहिली तळ्याची. आता बघा हे आता थोडं राहिलं, आता 8 दिवसामध्ये फुल होते, गेट ओपन होते बघा 8 दिवसामध्ये असं मला वाटतंय.
गेट सुटल्यावर पुन्हा या म्हणा गेट बघायला.
हा, गेट सुटल्यावर पुन्हा या बघायला भाव दिसत खाली पाणी सुटल्यावरच कळायला लागलं. बघायचं कोणाचे सीन काढून घ्यायचं आपलं. हा, आणि पावसाचा भरपूर हे आहे, सोम आहे. कसं बघा लहान कसे गेले त्या का पाण्यामध्ये बघा कसं दिसायला लागलं हिरवगार. काय आनंदाचं आहे मला तर बसलं. मुलगाला यायचं घेऊन बसायचं.
रस्ता नाही यायला.
हा, रस्ता काय तर या इथवर चलत आणायच्या, काय लय लांब होतं का. उद्या सकाळी सकाळी आता म्हणजे पुरवायचं आणि केला का नाही व्हिडिओ
तिथं बसून आपण जेवण करायचं कोपीत, पोराला डोका बांधायचा.
काय किती होतं इथं सगळं मस्त पैकी सगळं गेलं पाण्यात आमचं.
लेकराचा आमच्या बॉल खेळायचा इथं.
बॉल हे पोराचा खेळायचा पाण्यामध्ये हो का खेळायला लागला बघा. हो का आमचा गेंड्या बॉल खेळत होता.
चप्पल काय तुमचं?
हो काही बॉल आमच्या लेकराचा. पाणी हाणायचं. हो का आमचा चप्पल गेलता बघा कौसाला. बॉल आमचा कौसाला खेळायचा बॉल होता. काय करावं काय नाही आता.
चला ते मकाचे कणसं काढून द्या तेवढे आहेत ते.
नाही काय नाही काय.
बरोबर आहे का नाही काय काढतच जा. काय कळलं इथं मध्ये मध्ये आले ना ते काळे पडलेले केस. कसले चांगले असते ते, काय चांगले पकले तर शिजून खायचे मस्त. तिथले काढते एकदम आहेत. या त्या पलीकडे कडे ते काढते सगळे. सोडू नका राजदोस. चला इकडे.
बघा मित्रांनो, का पाण्यामध्ये मका खायला आले ते आता मोडायला लागले. चालली पाणी पाणी मका. काय करावं काय.